statue of unity ला जाण्यासाठी म्हणून आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि समोर बघितलं ते आश्चर्याचा सुखद धक्का बसला. ओळीनं गुलाबी रिक्षा उभ्या होत्या आणि त्या चालवणाऱ्या महिला होत्या. इथे खाजगी गाड्यांना परवानगी नाही, त्यामुळे गाडी पार्किंगला लावून आपल्याला बसने फिरावं लागतं. पण ह्या बस फ्री ऑफ कॉस्ट आहेत. शिवाय अतिशय उत्कृष्ट अशी सोय आहे. एक बस गेले की पाठोपाठ दुसरी बस येते, इतकी चांगली सोय आहे. बसच्या रूटचा मॅप तिथे लावलेला आहे, तिकिटाचे रेट लिहिलेले आहेत, शिवाय हेल्पडेस्कही आहे. आम्ही पुढे बससाठी म्हणून निघालो. statue of unity जगातील सर्वात उंच पुतळा. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा आहे. ह्या पुतळ्याची उंची 182 मीटर आहे, म्हणजे अमेरिकेच्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या जवळजवळ दुप्पट आहे. हा पुतळा नर्मदा धरणाजवळच्या साधू बेटावर उभारला आहे आणि मूर्तिकार आहे राम सुतार. बसमधून फिरताना असं वाटत होतं की खरंच आपण भारतात आहोत का? अतिशय स्वच्छ सुंदर असा परिसर, खूप झाडी, सर्व सोयींनी युक्त असं हे statue of unity. आम्ही मुख्य ठिकाणी पोहोचलो आणि लांबनच पूर्ण पुतळ्याचं दर्शन झालं. नंतर तिकीट चेकिंग, सिक्युरिटी चेकिंग ह्या सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून आम्ही आतमध्ये गेलो. आता प्रश्न आला की आता किती चालावं लागणार आहे. म्हणजे तिथे व्हीलचेअरची सोय आहे, पण आपल्यातल्याच कुणीतरी ती ढकलावी लागते. बापरे! <laughs> पण वा, एक नंबर काम. म्हणजे आम्हाला सिनियर लोकांसाठी तिथे एअरपोर्टवर असतात तशा गाड्या आहेत, त्यामुळे अगदी स्टॅच्यूच्या जवळपर्यंत, मेन बिल्डिंगपर्यंत आपल्याला गाडीने जाता येतं. वा वा, क्या बात, क्या बात, सगळे खुश. आम्ही गाडीने मेन गेट जवळ गेलो.
लोकांनी सांगितलं ना. हो, अरे मग काय.
आणि ही आली स्टॅच्यू ऑफ युनिटीची मेन बिल्डिंग. हा आहे एक्झिबिशन हॉल. ही आहे वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्याच्या चेहऱ्याची हुबेहूब प्रतिकृती.
आम्ही लिफ्टच्या दिशेने गेलो. ह्या लिफ्ट या पुतळ्याच्या दोन्ही पायामध्ये बसवलेल्या आहेत आणि त्या लिफ्ट हाय पॉवरच्या आहेत की 30 सेकंदामध्ये आपण 46व्या मजल्यावरती जातो. ही व्ह्यूविंग गॅलरी आणि वरती गेल्यानंतर पहिलं विलोभनीय दर्शन होतं ते नर्मदा नदीचं आणि सरदार सरोवर डॅमचं. आणि इथे आपल्याला पाहता येते की आतमध्ये स्टॅच्यूची रचना कशी करण्यात आलेली आहे. अक्षरशः बघूनच आपल्याला आश्चर्यानं थक्क व्हायला होतं. इथे आपण स्टॅच्यूच्या छातीच्या भागापर्यंत येतो. त्यानंतर आम्ही परत आलो ग्राउंड फ्लोअरला एक्झिबिशन गॅलरीला. जाताना हे काही पाहिलेलं नव्हतं. हा एक्झिबिशन हॉल प्रचंड मोठा आहे आणि इथे अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत. इथे दोन मिनी थिएटर सुद्धा आहेत की जिथे मेकिंग ऑफ स्टॅच्यू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनपट इथे दाखवला जातो. अनेक महत्त्वाच्या घडामोडींचे फोटोज इथं लावलेले आहेत. या हॉलमध्ये सगळ्या गोष्टी पाहताना खूप चालावं लागतं. ज्यांना चालणं शक्य नाही त्यांच्यासाठी व्हीलचेअरची सोय आहे. त्यानंतर सरकत्या जिन्यानी आम्ही स्टॅच्यूच्या पावलाजवळ गेलो आणि आम्ही त्या बोटांच्या समोर उभे होतो. 26 जानेवारीच्या निमित्ताने आमच्या ग्रुपमधले retired captain Laxman Hange sir आणि त्यांच्या पत्नी विमल हंगे या दोघांचा सत्कार केला. खरोखरच हा अगदी योग जुळून आलेला होता.
भारत माता की जय.
ही नुसती बोटं एवढी आणि हे पाऊल. या इथून पाहिलं की पुतळ्याची भव्यता लक्षात येते. म्हणजे आपण पायापाशी उभारून वरती डोक्यापर्यंत आपली नजर पोचू शकत नाही. आणि अगदी अचानक हा असा फोटो मिळाला. <laughs> इथूनही सभोवतालचं दृश्य अतिशय सुंदर दिसत होतं. इथे आणखीही खूप गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, अनुभवण्यासारख्या आहेत. Valley of flower, zoological park आहे, कॅक्टस आणि बटरफ्लाय गार्डन आहे, क्रूज राईड आहे, ॲडव्हेंचर्स आहे, नौका विहार आहे, शिवाय नर्मदेचं मंदिर आहे. अशा अनेक गोष्टी इथे बघण्यासारख्या आहेत. म्हणजे फक्त statue of unity बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी किमान 2 दिवसाची गरज आहे. आता सूर्य अस्ताला निघालेला होता आणि आम्ही परत खाली आलो. आता आम्हाला जायचं होतं प्रोजेक्शन मॅपिंग शोला, लेझर शोला जायचं होतं. आमच्या तिकिटामध्येच तो शो इन्क्लुडेड होता. इथे आपल्याला काय काय पाहायचं आहे, काय काय अनुभवायचं आहे, त्यावरती आपण कुठलं तिकीट घ्यायचं हे ठरवायचं. हा लेझर शो जवळजवळ 30 ते 40 मिनिटाचा आहे.
शक्तिपीठ तुम बल का सागर.
हे सगळं बघून अगदी मन भरून आलेलं होतं आणि हे सगळं बनवलं फक्त आणि फक्त 4 वर्षात. लेझर शो संपला आणि आम्ही परत हॉटेलकडे बसने निघालो. या लेझर शोमध्ये प्रोजेक्शन मॅपिंगची माहिती दिली जाते, तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला जातो. आम्ही हॉटेलवर आलो, पाय प्रचंड दुखत होते आणि आता वाटलं की आता साईट सीन संपलं. पण त्याच वेळेला अविनाशने सांगितलं की उद्या एक सरप्राईज साईट सीन आहे आणि त्या विचारातच आजचा दिवस संपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.